नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता, स्वागत आहे तुमचे माझ्या KP's Kitchen या चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे हिरव्या वांग्याचे भरीत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार चला बघूया. वांगी, कांदापात, तेल, शेंगदाणे, जिरं, ओवा, कोथिंबीर, जाड मिरची जी मी अशी कट करून घेतलेली आहे आणि मिरचीच्या ठेच्यासाठी हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण. सर्वात आधी आपल्याला वांगी भाजून घ्यायची आहे. त्यासाठी असं देठ काढून घ्यायचं आणि वांग्याला सर्व साईडनी तेल लावून घेणार आहोत. वांगी हे नेहमी हाय फ्लेमवर भाजायची, लो फ्लेमवर भाजल्यावरती चांगली भाजली जात नाही. तेल लावल्यामुळे वांगं लवकर भाजलं जातं आणि त्याची सालही लगेच निघते. उलटसुलट करून आपल्याला वांगी भाजून घ्यायची आहे. बघू शकतात तुम्ही, वांगं हे सर्व साईडनी भाजून झालेलं आहे. वांगी भाजून झालेली आहे. आता एका बाउलमध्ये पाणी घेऊन पाण्याचा हात लावून आपल्याला वांग्याची साल काढून घ्यायची आहे. तेल लावल्यामुळे साल लवकर निघली जाते. नरम वांगी असली तर त्याला असं तेल सुटतं, त्यामुळे भरीत हे लसलशीत होतं. आता आपण मिरचीचा ठेचा तयार करून घेणार आहोत. त्यासाठी तव्यावर हिरवी मिरची टाकून भाजून घ्यायची. मिरचीला थोडं तेल लावून चांगली भाजून घेणार आहोत. मिरची भाजून झालेली आहे. आता याचा आपण ठेचा तयार करणार. एका बडगीमध्ये भाजलेली मिरची, लसूण, कोथिंबीर टाकून हे कुटून घ्यायचं आहे. त्यात थोडं मीठही घालायचं. तुमच्याकडे जर अशी बडगी नसेल तर तुम्ही खलबत्त्यातही ठेचा करू शकतात. यातच आपण भाजून घेतलेली वांगीही टाकणार आहोत. ठेच्यासोबत आपल्याला ही वांगी चांगली कुटून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर अशी बडगी नसेल तर वांगे तुम्ही स्मॅशरनीही स्मॅश करू शकतात. भरताला फोडणी घालण्यासाठी एका कढईमध्ये तेल टाकायचं. भरतासाठी तेल जरा जास्त लागतं. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. गरम झालेल्या तेलात जाड मिरची तळून घ्यायची. मिरची तळून झालेली आहे, ती काढून घ्यायची. त्यानंतर शेंगदाणेही चांगले खरपूस तळून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाल्यावर त्यात आपल्याला ओवा, जिरं, कांदापात टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे.
थोडी कोथिंबीरही आपल्याला तेलात टाकून घ्यायची आहे. पात शिजायसाठी थोडं मीठ घालायचं. हे चांगलं परतून घ्यायचं. कांदा पात शिजून झालेली आहे. यात आपण ठेचून घेतलेला मिरचीचा ठेचा आणि भरीत टाकून घेणार आहोत. हे चांगलं हलवून घ्यायचं. मीठ थोडं कमी टाकायचं, कारण मिरचीच्या ठेच्यात आणि कांदा पात शिजतानाही आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ थोडं कमी घालायचं. भरीत हे रेडी झालेलं आहे. यात आपण तळून घेतलेली मिरची शेवटी टाकणार आहोत. भरीत चांगलं हलवल्यानंतर त्याला झाकण ठेवून एक चांगली वाफ येऊ द्यायची. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.